भूम शहर व तालुक्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी भूम पोलीस ठाण्यात बैठक बोलावण्यात आली होती. आपल्यासोबत अ, पोलीस ठाण्याचे अ, पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी स- साहेब आहेत. अ, काय सांगाल, काय निर्णय ठरलाय अ, आणि मंडळांना तुम्ही का कशा प्रकारे आवाहन केलेलं आहे?
<clears throat> यावर्षी गणेशोत्सवाच्या संबंधानं जवळपास आम्ही दोन बैठका घेतलेल्या आहेत प्रॉपर भूममध्ये, आणि दोन्ही बैठकामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की बाबा यावर्षी तुम्ही डी जे मुक्त आणि दारूमुक्त गणेशोत्सव साजरा करा. आज पण बैठक झाली. आजच्या बैठकीमध्ये पण सर्वच गणेश मंडळाचे अध्यक्ष होते आणि त्यांना मी नियम अटी सांगितल्या आणि गणेशोत्सवामध्ये वापरण्यात येणारं डी जे वगैरे ह्याचे काय वाईट परिणाम आहेत याबद्दल पण त्यांना सांगितलं. जे गणेशोत्सवाचं पावित्र्य आहे ते अबाधित ठेवण्यासाठी, त्याचं पावित्र्य राखण्यासाठी आपण डी जे मुक्त गणेशोत्सव साजरा करावा असं मी सर्वांना आवाहन केलेलं आहे. जवळपास सर्वच गणेश मंडळांनी त्याला होकार दिलेला आहे. त्यांना आणखी दुसरं आवाहन केलं की तुम्ही यावर्षी गणेशोत्सव सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक जे समाजामधील समस्या आहेत त्यांचे देखावे निर्माण करून लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करा असं सांगितलं. सामाजिक ऐक्य आहे, विविध धर्मामधील तेढ कसं मिटल असे कार्यक्रम आहेत, असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवून तुम्ही गणेशोत्सव साजरा करा असं आवाहन केलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनच्या वतीनं मी बक्षीस पण जाहीर केलेलं आहे. जर यावर्षी पूर्ण डी जे मुक्त, कुठल्याही प्रकारचा आवाज नसेल त्याच्यामध्ये, ही अट घातलेली आहे. पारंपरिक वाद्य असेल, लेझिम असेल, ढोल पथक असेल, जर अशा पद्धतीनं त्यांनी गणेशोत्सव साजरा केला, वेगवेगळे चांगले देखावे साजरे केले लोकलोभावने, तर यावर्षी मी निश्चितच आमच्या पोलीस खात्यामार्फत मी तीन बक्षीस जाहीर केलेले आहे. पहिलं बक्षीस एकवीस हजाराचं, दुसरं बक्षीस पंधरा हजाराचं आणि तिसरं बक्षीस दहा हजाराचं. तर हे सर्वांनी होकार दिलेला आहे आणि आम्ही तुमच्या अटीचं पालन करू अशी त्यांनी खात्री दिलेली आहे. तरी त्याबद्दल त्यांना मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि यावर्षीचा गणेशोत्सव एकदम आनंदामध्ये, सुखाने आणि निर्विघ्नपणे पार पडेल अशी मी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
तर आपण पाहिलं, आपल्यासोबत अ, भूम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी साहेब होते. यांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे या वर्षीचा गणेशोत्सव आपण अ, आनंदानं निर्विघ्नपणे अ, पार पाडावा आणि डीजे मुक्त व दारूमुक्त असं अ, पहिल्यांदाच अ, त्यांच्या माध्यमातून हे जुळून आलेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.